केंद्र सरकारच्या भारत डाळ योजनेअंतर्गत पंचवटीमधील प्रभाग क्रमांक 6 मध्ये गोदा पार्क समोर रामवाडी पंचवटी येथे विक्रांत युवा मित्र मंडळतर्फे परिसरातील गोरगरीब साखरमणी आणि सर्वसामान्यांना 60 रुपये किलो दराने चणा डाळ केंद्र सरकारच्या भारत डाळ योजनेअंतर्गत बागुल यांनी माहिती दिली.
भारत डाळ या पद्धतीचा उपक्रम केंद्र सरकारने राबवलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये हरभऱ्याची डाळ जी बाजारामध्ये 96 ते 130 रुपये किलो आहे, ती डाळ केंद्र शासनाच्या माध्यमातून 60 रुपये किलो या दराने प्रत्येक मंडळाच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून वाटण्याचा कार्यक्रम केंद्र सरकारने घेतलेला आहे. मी केंद्र सरकारचे आभार मानतो. जय हिंद.
तसेच श्रमिक सेना जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक यांनीही या उपक्रमाची माहिती देत मनोगत व्यक्त केले.
तिच्या काळामध्ये चणा डाळ ही 93 ते 110 रुपये किलो झालेली असून केंद्र शासनाने सर्वसामान्य तळागाळातल्या जनतेपर्यंत ही डाळ स्वस्त भावात पोहोचवावी म्हणून 60 रुपयात भारत चणा डाळ हा उपक्रम चालू केलेला आहे. आमचे युवक नेते माननीय शंभूजी बागुल यांनी त्याचा पाठपुरावा करून मुंदडा साहेबांना सांगून या परिसरातील गोरगरीब जनतेसाठी प्रत्येक घरातील डाळ शासनाची योजना पोहोचण्यासाठी आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्याबद्दल केंद्र शासनाचे मी आभार मानतो.
परिसरातील नागरिकांनी या केंद्र सरकारच्या उपक्रमाअंतर्गत भारत डाळ योजनेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन शंभू बागुल यांनी केले.
आज भारत डाळ योजना केंद्र सरकारच्या मार्फत योजना प्रभाग क्रमांक 6 आणि सुनील भाऊ बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली आपण राबवण्यात येते. त्या नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद भेटतोय व मी केंद्र सरकारचे सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमात विभागातील अनेक नागरिकांनी या चना डाळ योजनेचा लाभ घेत चना डाळ खरेदी केली. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गट उपनेते सुनील बागुल, युवा सेना सहसचिव मनीष बागुल, श्रमिक सेना जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, रवी साठे, राजेंद्र पाटील, युवराज पेखळे, संदीप जाधव, अजित जाधव, संदीप बेनकुळे, अनिकेत निकम व सामाजिक कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.